gomutrache अकरा फायदे आणि सात सावधगिरी. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. शास्त्रात ऋषीमुनींनी गायीचा अनंत महिमा सांगितला आहे. गायीच्या दूध, दही, लोणी, तूप, ताक इत्यादींनी अनेक रोग बरे होतात. gomutra हे उत्तम औषध आहे. त्यात potassium, magnesium, chloride, phosphate, ammonia, carotene, gold alkali इत्यादी पोषक घटक असतात. त्यामुळे औषधी गुणधर्माच्या दृष्टिकोनातून हे उत्तम औषध मानले जाते. जाणून घ्या विविध आजारांमध्ये गोमुत्राचे फायदे. सांधेदुखी. सांधेदुखीच्या बाबतीत gomutra दोन प्रकारे वापरता येते. यातील पहिली पद्धत म्हणजे वेदनादायक भागावर gomutra लावणे आणि हिवाळ्यात सांधेदुखी झाल्यास एक ग्रॅम सुंठ पावडरसोबत gomutra सेवन करणे. लठ्ठपणा. गोमुत्राद्वारे तुम्ही लठ्ठपणावर सहज नियंत्रण ठेवू शकता. चार चमचे gomutra, दोन चमचे मध आणि एक चमचा लिंबाचा रस अर्धा ग्लास ताज्या पाण्यात मिसळून रोज सेवन करावे. दंतरोग. gomutra दातदुखी आणि पायरियामध्ये फायदेशीर आहे. याशिवाय जुनाट सर्दी, जुलाब, श्वसनाचे आजार यासाठी एक चतुर्थांश चमचा तुरटी पावडर एक चतुर्थांश चमचा गोमुत्रात मिसळून सेवन करावे. हृदयविकार. सकाळ संध्याकाळ चार चमचे gomutra सेवन करणे हृदयाच्या रुग्णांसाठी फायदेशीर आहे. यासोबतच हे मधुमेहाच्या रुग्णांसाठीही फायदेशीर आहे. कावीळ. पंधरा दिवस दोनशे ते दोनशे पन्नास मिली gomutra प्यावे. उच्च रक्तदाब असल्यास एक चतुर्थांश कप गोमुत्रात एक चतुर्थांश चमचा तुरटी पावडर टाकून सेवन करा. लहान वासराचे एक तोळा gomutra नियमितपणे पिणे फायदेशीर ठरू शकते. यकृत आणि प्लीहा वाढणे. पाच तोळे गोमुत्रात एक चिमूटभर मीठ मिसळून प्यावे किंवा पुनर्नवाचा उष्टा समप्रमाणात gomutra मिसळून प्यावे. तुम्ही हे गोमुत्रात भिजवलेले कापड गरम विटेवर गुंडाळून आणि प्रभावित क्षेत्राला हलके पाणी देऊन देखील करू शकता. बद्धकोष्ठता किंवा पोट फुगणे. तीन तोळे ताजे gomutra गाळून त्यात अर्धा चमचा मीठ मिसळून प्यावे. मुलाचे पोट फुगले असेल तर त्याला एक चमचा gomutra द्यावे. आणि गॅसची समस्या असल्यास अर्धा कप gomutra, मीठ आणि लिंबाचा रस मिसळून सकाळी प्यावे किंवा जुनाट वायुरोगासाठी gomutra शिजवून मिळणारी क्षार देखील फायदेशीर आहे. घशाचा कर्करोग. शंभर मिली gomutra आणि शेण सुपारीच्या बरोबरीने मिसळा आणि स्वच्छ भांड्यात गाळून घ्या. सकाळी नित्यक्रमातून निवृत्त झाल्यावर निराहार सहा महिने प्रयोग करा.
त्वचारोग. सकाळी आणि संध्याकाळी कडुलिंब, गिलोय, क्लॉथसोबत gomutra सेवन केल्याने रक्तविकारांमुळे होणारे त्वचारोग बरे होतात. याशिवाय जिऱ्याचे बारीक चूर्ण गोमुत्रात मिसळून त्वचेच्या आजारांवर लावल्यानेही फायदा होतो. डोळ्यांचे आजार. अंधुक दृष्टी आणि रातांधळेपणा असल्यास तांब्याच्या भांड्यात काळ्या वासराचे gomutra गरम करावे. उरलेला चतुर्थांश भाग गाळून काचेच्या बाटलीत भरा. सकाळ संध्याकाळ याने डोळे धुवावेत. पोटातील जंत. एक आठवडाभर चार चमचे gomutra अर्धा चमचा ओव्यासोबत सेवन करावे. बद्धकोष्ठतेच्या बाबतीत गोमुत्राचे सेवन हरड पावडरसह करावे. gomutra सेवन करताना काही सावधगिरी देखील पाळाव्यात. देशी गाईचे gomutra सेवन करावे. गाय गाभण किंवा आजारी नसावी. जंगलात चरणाऱ्या गाईचे मूत्र सर्वोत्तम आहे. एक वर्षापेक्षा कमी वयाच्या वासराचे मूत्र सर्वोत्तम आहे. दोन ते सात दिवस जुने gomutra मसाजसाठी चांगले आहे. पिण्यासाठी gomutra चार ते आठ वेळा कापडातून गाळून घ्यावे. मुलांनी पाच पाच ग्रॅम gomutra आणि प्रौढांनी दहा ते वीस ग्रॅम सेवन करावे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.